नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो चार आहे, ज्यामध्ये आपण I B P S pattern आधारित adivasi vibhag bharti दोन हजार तेवीसचे मित्रांनो जे की सध्याला आपली जाहिरात आलेली आहे त्याला अनुसरून मित्रांनो जो की आपण संभव्य सर्व प्रश्नसंच आपल्या रेग्युलरली आपण लेक्चर मार्फत मित्रांनो आपण पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे व संभव प्रश्न कव्हर केलेले आहेत. पाहूया मित्रांनो आपण आजच्या या भाग चार मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख कोण आहेत? जे की सध्याचे, हा एक चालू घडामोडी आधारित प्रश्न आहे मित्रांनो. तर सध्याचे जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख कोण आहेत? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की टेड्रोस गेब्रेयेसस हे जे आहेत जे की जागतिक आरोग्य संघटनेचे जे की प्रमुख म्हणून आहेत. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक दोन असा आहे, राजीव गांधी खेळरत्न पुरस्कार दोन हजार वीस खालीलपैकी कोणाला जाहीर झाला? तर दोन हजार वीस सालचा जो राजीव गांधी खेळरत्न पुरस्कार आहे तो कोणाला जाहीर झाला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की विनेश फोगाट हिला जे आहे जे थोडक्यामध्ये राजीव गांधी खेळरत्न पुरस्कार दोन हजार वीस हा जाहीर झालेला होता. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तीन आपला, कोणार्क नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येतो? कोणार्क नृत्य महोत्सव, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की ओडिसा या राज्यामध्ये हा जो आहे थोडक्यात नृत्य महोत्सव हा साजरा करण्यात येतो. त्यानंतर आहे ऑप्शन नंबर चार, जे की फॉक्सकॉन ही कंपनी कोणत्या देशातील आहे? तर फॉक्सकॉन ही कंपनी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की तैवान या देशामधील ही कंपनी आहे, जे की फॉक्सकॉन. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच असा आहे, गौतम बुद्ध यांनी आपला पहिला उपदेश कोणत्या ठिकाणी दिला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सारनाथ या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी जे आहे जे की त्यांचा पहिला उपदेश जो आहे तो दिलेला होता. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक सहा असा आहे, पुढीलपैकी कोणत्या शहरात पहिल्यांदाच एका हिंदू मंदिराची निर्मिती करण्यात येत आहे? तर हा एक सर्वात महत्त्वाचा मित्रांनो चालू घडामोडी आधारित प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अबुधाबी. अबुधाबी या जे की ठिकाणी जे आहे जे की पहिला जे की हिंदू मंदिराची निर्मिती करण्यात येत आहे पहिल्यांदाच, जे की बाहेर देशामध्ये आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील जो की प्रश्न सातवा असा आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या शहरात आर्ट फ्रॉम वेस्ट हे संग्रहालय आहे? तर आर्ट फ्रॉम वेस्ट, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नवी दिल्ली. नवी दिल्ली या शहरामध्ये आर्ट फ्रॉम वेस्ट हे जे आहे जे की संग्रहालय आहे.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की रायगड या किल्ल्यावर जो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो आहे राजाभिषेक झालेला आहे. तसे मित्रांनो तुम्ही आदिवासी विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी I P S pattern आधारित आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवत असाल तर लगेच मित्रांनो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सर्व्हिसची लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काय मिळून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं अतिसंभव आहे, आपण सर्व काही त्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि मित्रांनो त्यामधलं बरंच काही तुमच्या परीक्षेला येण्याची दाट संभवत आहे. त्यानंतर तुम्हाला जर ते मिळवायचं असेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सर्व्हिसशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. जर तुम्ही ते मिळवला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो, तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही, संपूर्ण काही ए टू झेड तयारी तुमची यामार्फत होणारी असेल मित्रांनो. त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. परीक्षेपूर्वी तुम्ही ते नक्की मिळवा आणि एका चांगल्या व उत्तम तयारीला मित्रांनो तुम्ही लागू शकता. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक मित्रांनो आपला नऊ असा आहे पुढचा, अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी कोणता उत्सव सुरू केला होता? कधी? तर अठराशे जे की पंच्याण्णव साली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की शिवजयंती हा उत्सव सुरू केलेला होता अठराशे पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील दहावा असा आहे, प्रश्न क्रमांक दहा, एक्झाम वॉरियर्स हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? एक्झाम वॉरियर्स, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की नरेंद्र मोदी यांनी जे आहे एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचं थोडक्यात लेखन केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला अकरावा पुढील प्रश्न, आगा खान कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आगा खान कप, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की हॉकी या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक बारावा, पेटीएमचे संस्थापक कोण आहेत? पेटीएमचे, तर याचं उत्तर आहे जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की विजय शेखर शर्मा हे जे आहे जे की पेटीएमचे संस्थापक आहेत. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला तेरावा, पुढीलपैकी कोणत्या राज्यात पंचायत राज संस्था अस्तित्वात नाही? पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात नाही असं म्हटलेलं आहे संस्था, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नागालँड या राज्यामध्ये जे आहे जे की पंचायत राज संस्था अस्तित्वात नाही आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदा आपला, आणीबाणी जाहीर करण्याचे अंतिम अधिकार कोणाला आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, राष्ट्रपती. तर राष्ट्रपती यांना जे आहे आणीबाणी जाहीर करण्याचे अंतिम अधिकार देण्यात आलेलं आहे. उत्तर होईल ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पंधरावा, अलमट्टी धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की तुंगभद्रा नदी यावर जे आहे जे की आलमभट्टी धरण आहे. ऑप्शन ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा आपला, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की उत्तराखंड या राज्यामध्ये जे आहे नंदादेवी राष्ट्रीय उद्यान आहे. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप सिक्स्टीन क्वेश्चन होते जे की आपण पाहिले आहेत आपल्या भाग चारच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला मागील व्हिडिओचे पार्ट पाहावे असतील तर तुम्ही ते सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हिडिओची प्लेलिस्ट लिंक आहे मित्रांनो, तुम्ही तेथून ते संपूर्ण काही पाहून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना पेपर परीक्षा पूर्ण तयारीसाठी एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील, ज्यांनी अजूनही मिळून असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सर्व्हिसची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून सर्व काही तुम्ही एकदम ऑथेंटिक पद्धतीनं व कमी वेळामध्ये मित्रांनो सर्व काही ए टू झेड तयारीच्या परिपूर्ण माहिती मिळवू शकता. जर खरेदी करायचं असेल तर नक्की मित्रांनो लिंकची कॉन्टॅक्ट करा आणि सर्व काही मिळवून घ्या. आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.